नमस्कार मंडळी, Kokani abhir या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. आणि ना आम्ही ना सड्यावर फिराक गेल्लाव फणसकोंडीर. त्या फणसकोंडीर आम्ही न्हावक गेल्लाव. तर ते न्हावक कसे गेल्लाव तर आम्ही तुमका दाखवणार असोय आज. तर हे बघा, हे आम्ही सगळे असे चलत होतो हळूहळू फणसकोंडीर जावसाठी. आणि ह्यो मी कधी आतुरतेन आम्ही अशी वाट बघताव आणि त्या फणसकोंडीर न्हावक जावची मजा लुटताव अशी झालेली आहे. आणि हे माझे आत्याचे मिस्टर काका, त्यांका जरा पायाचा त्रास असल्यामुळे ते आता बाईकने येणार आहेत. आणि तो आमचो ती गाडी ते एका माणसाची, आमच्या गोव्यातल्या माणसाची असा. तो गाडीचो मालक आता स्वतः तो चलत येता त्या काकांसाठी. तो सांगता, चल लवकर, तुझा काय तर रावान दे, कधी न्हाताव असा होता. आणि ते काका गेले आहेत आता बाईकने. आणि हय टू व्हीलर, फोर व्हीलर सगळ्या गाडी जातात सड्यावर. निसर्गरम्य वातावरण असा भारीसा असा. आणि सगळे आता आतुरतेन वाट बघतात कधी त्या फणसकोंडीवर जाताव आणि आंघोळ करताव असे. ह्या बघा कसा मस्त वातावरण. हय गेल्यावर ना इतक्या भारी वाटता ना आणि झॅक वाटता ना की घराक परत येवचा मनच होत नाही. तर हे सगळे घाई घाईन चलतात बघा कसे फटाफट पावलान पावला पावून टाकतात, कधी पोचताव असा झालेला असा त्यांचा. आणि हे मी पण कधी आतुरतेन वाट बघतोय थंय जावची. तर हे सगळे चलतात बघा कसे फटाफट फटाफट चलतात. इतक्या थंय भारी वाटतं ना त्या निसर्गरम्य वातावरणात. परमेश्वरान आमका ना कोकणी माणसाक ना दिलेली ती एक भारी देणगीच असा. बघा तुमका कसा वाटता ना. एकदा ना ह्या फणसकोंडीर येवा, आंघोळ करा, पण जास्त खोल पाण्यात जावचो तुम्ही प्रयत्न करू नको, कारण ती खोल असा. आणि आता ती फणसकोंड जवळ इली असा. त्यांनी गाडी आता हय लावल्यानी म्हणजे त्यांका समजला फणसकोंड जवळ इली हा, गाडी आपण आता हयच लावूया. आणि हे ढग काळेसे असे झालेले, म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता होती. आणि पण काय पाऊस पडलो नाही त्या दिवशी. आणि आता ते सगळे चलतात फास्ट, कधी हळूहळू जाताव आणि कधी आंघोळीत उतरताव त्या नाव फणसकोंडीच्या आणि मजा करताव असा झालेला असा आमचा. तर ही आमची लालसर पायवाट, म्हणजे चलन चलन जास्त अशी झाली ती लालसर. आणि हय गोरा डुरा वगैरे गावची आमची चराक येतात. तर ह्यो असो आमचो सडो असा, बघा कसो मस्तपैकी हिरव्यागार असा.
तर कधी जाता म्हणून त्या न्हावून फणसकोंडीच्या व्हाळावर आंघोळ करता असा झालेला असा. आणि झाडा झुडपा खाली जाताना अशी जास्त लागत जातात ती. तर खडकाळ असो ह्यो भाग हा आमचो सड्याचो. सडो म्हटलं की जास्त खडाकच असता, ह्या तुमका सगळ्यांकाच माहिती असा. आणि ही झाडांनी हे सगळे आता जवळ इली असत. तो सांगता जवळ इला. आणि काका पण काकांका सांगल्यान तुम्ही येतास की खाली थांबतास वर, तर ते वर थांबलेले असत. आम्ही हळूहळू आता खाली जाता. तो पुढे आता जी हळूहळू चलता आणि पाठचो माझो भाव, लहान भाव, तो पण चलता हळूहळू. आणि पाय जरा घसरण असल्यामुळे थोडी वाटेत जरा हळूहळू चालन बघून जावचा लागता, कारण दगड घसरण्यासारखी वाट असल्यामुळे जरा हळू चालत जावचा लागता. तो पुढे पोचलो हा. तो आता कन्फ्यूज झाला थोडे खाली आता कसा उतरायचा, थोडा हळूहळू उतरता असत. तर ते खाली बाकीचे उतारले आणि आमका खाली वरच ठेवून गेले ते. तर हिनी इथं शर्ट काढला नसा. आता म्हणता लई टाइम झालो, आता काय तर आपल्या करू उतरायचाच लागत. तर तो आता उतरायच्या तयारीत असा. आणि ह्यो माझो भाव पुढचो मोठो, तो पण उतारता. आणि ह्यो तो गोव्यातलो, मगाशी मी तुमका सांगलंय तो. तो बघा कशी मजा करता. तरी सांगल्यान फुल पाणी हा. आणि हयते पुढे एक खडाक हा. आणि हयतेशी असे वाटेन एका वाटेन चलत यावा, म्हणजे जास्त ते खोल पाणी नाही हा. आणि जेंका जाग्यावर तर पेवाचा तेनी थंयच्या थंयच म्हणजे थांबा, पाण्यात बुडा बिडा. आणि ह्यो मोठो भाव तो एका बाजूक काय ती सगळी घाण हा ती बाजूक करून टाकता. सगळी घाण हा ती एका साईड करून टाकता. ह्यो एक पाठचो उतारता हळूहळू, उतारता उतारता. आणि तो बघा, तो सगळा थंयसरचा साफ करून टाकतलो आता. साफ सगळा, म्हणजे त्याचा एकदा काम पद्धतशीर, तो पण ह्या बाबतीत एक्सपर्ट. एकदा काम करूक लागलो की मागे पुढे हटणार नाही, खयचा काम असान ते. म्हणजे बघा कसं त्याका माहित हा, आपण पेवाक इलाव आणि पेवाच्या ठिकाणी आपल्याक स्वच्छ आणि निर्मळ असा व्हया, दिसाक व्हया, म्हणून तिने सगळं आता बाजूक केल्यान आमच्या ईशान. आता तो पण उतारतलो असा, सगळं एका साईडका टाकल्यान. आणि आता जो बारको भाव अकडनं गेलो, तो हळूहळू त्याका जाऊक वाट देता. तो एक तो गोव्यातलो तो खडकावर बसलो असा. ह्यो पण आता बघा कसो जाता तो. तो सांगता दुसरो, तो एका साईडने ये, यांना मधनं अशी वाट हा, एका लाईनीत सरळ चलत ये. तो ह्यो एक आत्तेचो झील पण आता उतारता असा. तो पण आता असे आम्ही सात आठ जण होताव थंय. तर असे असे आम्ही हळूहळू सगळे उतारला असा. मी त्यांका सांगले, मी पाठसून येतोय, तुम्ही आधी हळूहळू चला, कसे ते बघतोय, पाणी खंय खोल आता सांगा माका. आणि तीन एकान सांगल्यान की जंय खोल हा म्हणून जास्त पेवा बिवांचे या नको करू. म्हणजे तो एक तो बघा, तो गोव्यातलो तो की पेवा बिवात मी काय एक्सपर्ट. तो बघा, ह्यो पोलीस पाटील, तो पण एक्सपर्टच. निखिल लाड, माझो भाव. ह्या बाबतीत ते सगळी एक्सपर्ट पेवण्या बिवण्याच्या बाबतीत. बघा कसे पेवतात, मजा वाटता त्यांका. हय ना, आता मी पण उतारला असोय आणि हळूहळू पण आता मी पण जातोय. ते काय सांगलंय, मोबाईल घेऊन ठेव आणि माझी जरा तर शूटिंग कर आणि जरा कशी करतस ते जरा व्यवस्थित कर, म्हणजे कसा जरा दिसाक पण जरा बरा वाटता, पेव भारी वाटता. उतारलंय मी तेव्हा. आणि मग जास्त आजूबाजूसून मासे फिरत होते, माशांका पण पकडूचे प्रयत्न करीत होता, पण मासे काय हाताक गावत नाही होते. आणि ही एका बाजूक घाण टाकलेलं ते भावान. थंयच्या थंयच आम्ही आता जास्त गेलाव नाही पुढे. आणि ह्यो तो टिनू, पेवण्या बिवण्याच्या बाबतीत एक्सपर्ट आणि खयच्या कामा बिमाक पण पाठी पुढे हे नाही, सगळ्या बाबतीत पुढे. त्याच्या अंगात इतक्या कला आहेत ना, तुमका सांगा काय, सांगान ते इतके कमीच. आणि असा निव्वळ पाणी होता, थंड असा गोड पाणी. ते बघा, ते सगळे हात दाखवतात, शूटिंग करतात, हे माहित आहे त्यांका. तो बघा, तो मस्करी करता, मजा वाटता. टिनू, टिनू. तो भाव माझो तिकडनं एका साईडची सगळी झाडकटी आहेत ना, ते बाजूक करता, म्हणजे कोणाला दुसऱ्या येणाऱ्या जाणाऱ्यांका पण त्रास होता कामा नये म्हणून सगळं काय ना काय करता. आणि ह्यो तो गोव्यातलो, तो पण तिची पण आता उतरताना मगाशी शूटिंग नाही केलेलं आहे, म्हणून आता करतोय. म्हणून तो मगाशी बोललो की मी परत येतोय इकडे आणि करून घेतोय. तो उतारलो हा, तो बघा पेवता, तो पेवण्यात नाही बाबा, ऐकत नाही कोणाक, एक्सपर्ट. बघा कशी मजा करता. तो बघा भाव त्याची मस्करी करता. बुडू दे. थंय एक खडाक हा, थंय सगळे आम्ही एका खडकार होतो. खडाक लय मोठा असल्यामुळे. आणि आता पेवून बिवून झाल्यावर आम्ही आता चालला होता घराक असा. तर ही आमची आंघोळ झाली हा.
अशी. आणि ह्या हय ढोरा ढोरा चराक बिराक मी तुमका सांगले हय येतात म्हणून. ती संध्याकाळी 6 वाजले, 5, 6-5 वाजता घराकडे जातात खाली. ढोरांचो राखणो येता वरती आणि घेऊन जातात त्यांका घराकडे, वाड्याकडे सॉरी. आणि हे सगळे आम्ही आता घरात चालला असा. मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणात मजा केली, जरा बरा वाटला. बघा कसं हे अशी खडका बिडका म्हणजे या आणि या आम्ही अशी निसर्गरम्य वातावरणात मजा केली असा. आणि आता सगळे आम्ही पटापट चलता असा. कधी घरात म्हणजे जावचो पण मन नाही होता लवकर, तर अजून थांबायचा होता. संध्याकाळी मस्त वाटत होता निसर्गरम्य वातावरणात त्या फणसकुंडीच्या व्हाळावर. आणि ही पायरी वाट, टेम्पो विम्पो येतात म्हणून ती वाट अशी झाली असा. बघा कसा वाटता मस्त असा. हे ढग धर म्हणजे पाऊस धरलेलो. बघा झाडा झुडपा, निसर्गरम्य वातावरण कोकणचा असा शांत, इतक्या भारी वाटतं ना तुमका सांगा काय. हरणा असत ही बघा सड्यावरची, गणपतीत सगळे हकडे सड्यावर हरणा. आणि ह्यो आमचो टिनू, ह्यो पेवण्या बिवण्याच्या बाबतीत पण एक्सपर्ट आणि फणसकोंडीचो अनुभव सांगत होतो. जवळजवळ त्यांनी लहानपणापासूनच बघितलेली असल्यामुळे तो आमका तेव्हा सांगा की ही फणसकोंड कशी काय काय सगळ्या त्यांनी हिस्ट्री आमका माका तेव्हा तो सांगित होतो. आणि या फणसकोंडी किती वर्षा झाली आणि आता ती बांधल्यानी, या ही बांधून 2 वर्षा झाली असं सांगत होतो तो. आणखी आता ती तिचं पाणी पण आपल्या गावात सोडलेलं असा सगळ्यांच्या घरोघरी. आणि आता ती असा निसर्गरम्य वातावरण, घरात आता आम्ही चालला असा. ह्यो बघा गोव्यातलो सांगता. चला आता निघाया. तिकडे ना इतक्या भारी वाटत होता ना तुमका, म्हणजे मस्त थंड वातावरण, त्या बाबतीत काय प्रश्नच नाही होतो आणि मस्तच वाटत होता. एक निसर्गाने दिलेली ना आमच्या गावच्यांका. आणि हय ना ह्याचा पाच पांडवांचा ना आलेख पण दाखवलेला असा. आणि आता आम्ही घराक चालता असा. तर आता घराक आम्ही निघाला, गाडयेन बसला सगळे. तर ही अकडे फणसकोंडीर जाऊक आमच्याकडे रस्तो पण असा, तर तेव्हा तुम्ही सगळ्यांनी अवश्य भेट घ्यावा आणि जास्त खोल पाण्यात पण जाऊ नको आणि मजा लुटा त्या फणसकोंडीवरच्या व्हाळावरची. आणि सांगा की तुमका व्लॉग्स कसो आवडलो तो.
आणि ह्यो आमचो सडो पण तुमका कसो आवडलो तो आणि या निसर्गरम्य वातावरण पण तुमका कसा आवडला ता तुम्ही नक्की कमेंट बॉक्सवर माका नक्की सांगा. आणि Kokani abhir या यूट्यूब चॅनलका तुम्ही सबस्क्राईब करूक विसरा नको आणि लाईक आणि शेअर करूक पण तुम्ही विसरा नको. चला तर मग, धन्यवाद.